हॅलो दोस्तो,
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. ही आहे सकाळची 5:30ची वेळ आणि कार्तिक महिन्यामध्ये अगदी सकाळी उठून दीपदान करण्याची पद्धती महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी प्रचलित आहे. सकाळी सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी स्नान करून अंगणामध्ये तुळशीला दिवा लावला जातो, रांगोळी काढली जाते. kartik mahina तसं पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचा, पवित्र आणि पूजापाठ करण्यासाठी सगळ्यात मोठा महिना मानला जातो, कारण या महिन्यामध्येच सकाळी कार्तिक स्नान सुरू होतं. त्याचबरोबर भगवान श्री विष्णूंची पूजा केली जाते, माता लक्ष्मीची या महिन्यामध्येच पूजा केली जाते, कारण दिवाळी सगळ्यात मोठा सण हा याच महिन्यामध्ये असतो. त्यामुळे आणि आज मी तुमच्यासोबत माझ्या अंगणामध्ये मी कशा प्रकारे तुळशीचं झाड, परत अजून जे काही माझ्या अंगणात झाडे आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी अशा पद्धतीनं कार्तिक महिन्यामध्ये सकाळी सकाळी दोन वेळेला, सकाळी आणि संध्याकाळी अशा पद्धतीनं सूर्य मावळतेला म्हणजे प्रदोष काळामध्ये दीपदान केलं जातं. त्याचबरोबर Tulsi Vivah याच महिन्यामध्ये असतो. पौर्णिमेपर्यंत ज्या सेवा काही असतात त्यामुळे तुळशीला फार महत्त्व दिलेलं असतं या महिन्यामध्ये. माझ्या अंगणामध्ये तुळशीची झाडं 4-5 आहेत. त्याचबरोबर मी थोडंसं ग्रीनरी म्हणून, कारण ईशान्य कोपऱ्यामध्ये तुळशीचं झाड जे काही हिरवळ आपल्याला करता येईल, त्याचबरोबर भगवान श्री विष्णूंची पूजा करण्यासाठी केळीची झाडं लावलेली आहेत, असे बरेच. आणि दीपदान करण्यासाठी मी संध्याकाळी दरवाजावरती एक दिवा आणि तुळशीसमोर एक दिवा अशा पद्धतीनं ठेवत असते. ही माझी balcony आहे आणि संध्याकाळच्या वेळेला दोन दिवे लावत असते, एक तुळशी वृंदावनासमोर, दरवाजासमोर. अशा पद्धतीनं दीपदान कार्तिक मासामध्ये मी केलेलं आहे. खूप सुंदर वाटतं, प्रसन्न जागा वाटते. आणि बघा केळीचं झाड, त्याचबरोबर बेलाचं, आवळ्याचं हे मी ईशान्य कोपऱ्यामध्ये लावलेले आहेत आणि 5 तुळशीचे रोपं आहेत. त्याचबरोबर नागवेलीचं पण एक रोपटं लावलेलं आहे, वेल लावलेली आहे आणि गुलाबाचं आहे आणि 2 केळीची रोपं आहेत. केळीची रोपं लावताना फक्त काळजी ही घ्यायची की ते 5 फुटाच्या वरती होता कामा नयेत. 5 फूट उंची झाली की त्यांना शेतामध्ये ट्रान्सफर करायचं, परत छोटी रोपं घेऊन यायची, म्हणजे आपल्याला त्याची pooja करायला काही हरकत नसते.